कारण जो बदलाव आहे ना मित्रांनो, तो एका दिवसात होत नाही, हळूहळू होतो. आता त्यांना संगत कोणाची आहे तर भारताची आहे. शेवटी संगतीचा सुद्धा परिणाम असतो ना मित्रांनो. आता पाकिस्तानची संगत कुठल्या दिशेला घेऊन जाणार तर अतिरेकीच्या बाजूला, आणि भारताची संगत कुठे घेऊन जाणार तर समजून जा. तर आता त्यांना भारताची संगत लागलेली आहे आणि भारताने त्यांना वेळोवेळी मदत केलेली आहे. ज्यावेळी तालिबान सरकार अस्तित्वात आलं त्यावेळेपासून भारताने किंवा त्याच्या अगोदरपासून भारताने मदत केलेली आहे अफगाणिस्तानला. आणि आता तर भारत आणखीन वेगाने त्यांना मदत करतोय वेगवेगळ्या प्रकारे, इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यापासून अन्नधान्य त्यांना प्रोव्हाइड करण्यापासून, म्हणजे त्यांच्या मुखाला अन्न लावण्यापासून त्यांच्या प्रगतीपर्यंत. आणि ही गोष्ट या तालिबान्यांच्या लक्षात आलेली आहे. आपल्याला कोणा